नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि आम्ही पण खूप छान आणि मजेत आहोत. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ टाकायला खूप लेट झाला आहे. म्हणजेच हा व्हिडिओ आहे नागपंचमी दिवशीचा, म्हणजेच गेल्या मंगळवारचा. तर हा व्हिडिओ टाकायला खूप लेट झाला आहे वेळेस, तर तुम्ही समजून घेऊ शकता, कारण की माझी तब्येत बरी नव्हती आणि सर्दी खोकला झाल्यामुळं कसं घसा खूप खराब झालेला आणि बोलता पण येत नव्हतं, घसा पूर्ण बसलेला, त्यामुळे तुम्ही समजून घेऊ शकता, म्हणून हा व्हिडिओ टाकायला लेट झालेला आहे. तर फ्रेंड्स, आम्ही दरवर्षीप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी विरारला जातो आणि तिथं खूप छान असं भोलेनाथांचं मंदिर आहे, म्हणजेच शेषनाग लिंग मंदिर आहे. तर दरवर्षी आम्ही इथेच येतो नागपंचमी साजरी करण्यासाठी. तर मी घरी वगैरे काही शूट घेतला नाही, कारण घरी पण पूजा केली होती. अगोदर घरी पूजा करून नैवेद्य वगैरे दाखवूनच मग आम्ही निघतो घरातून. तर खूप सकाळी लवकर निघलेलो, म्हणजे 8:30 वाजले होते. तर घरची पूजाचा काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण खूप घाई होती आणि पाऊस तर खूप होता. त्यामुळं मग मी डायरेक्टली इथे विरारला पोहोचल्यानंतरच मी इथे व्हिडिओ शूट करण्यासाठी घेतला आहे. आणि इथं यात्रा वगैरे भरलेली असते आणि खूप छान असं मुलांसाठी खेळणी म्हणा किंवा खूप छान असं छान छान सामान आलेलं असतं घेण्यासाठी. आणि त्यानंतर मग आम्ही कालचा उपवास होता सोमवार श्रावणातला, तर अगोदर आपण जेवण घेऊयात म्हणले आणि त्यानंतर मग दर्शनाला जाऊया. मग किती का वेळ लागणार, कारण मुलांना पण भूक लागलेली आणि मुलं रडत होते. म्हणलं चला आधी जेवणच घेऊया, नंतर मुलं तर शांत बसतील कदाचित, मग रांगेमध्ये थांबावं लागतं. तर बघा इथं आम्ही रांगेमध्ये थांबलो आहोत, मी आणि ताई, कारण लेडीजची वेगळी असते रांग आणि जेंट्सची रांग वेगळी असते. आणि त्यानंतर मग इथे दर्शन झालं महाराजांचं, मल्लीनाथ महाराजांचं दर्शन झालं. त्यानंतर इथे आम्हाला प्रसाद म्हणून इथे केळी दिली होती. तर प्रत्येकाला केळी दिलेली असतात 4-5 4-5, जशा हातात बसतील तशा. तर इथे मल्लारामचा मला दिले म्हणून केळी तो स्वतःच बसून खायला लागला आणि खूप छान एन्जॉय केलं सर्वांनी. इथे प्रसाद बसून खाल्लो आणि त्यानंतर मुलं म्हणले की आम्ही थोडं खेळतो. मग तिथं खूप छान खेळायला होतं, मुलं खेळत होते आणि आम्ही म्हणलं चला जरासं फ्रेश होऊन येऊया, कारण खूप गर्दीमुळे ना खूप घाम वगैरे येऊन खूप गरम होत होतं. पाऊस तर चालूच होता, पाऊस खूप असतो, डोंगर म्हणल्यानंतर डोंगरावरती तर खूप पाऊस असतो. त्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि चला म्हणलं आता भोलेनाथांचं दर्शन घेऊया. तर बघा इथे मंदिरावर चढत होतं, पण खूप काय म्हणतात पाय वगैरे सटकत होते, कारण खूप पाऊस असतो ना, त्यामुळे मग मी सावकाश साडी पकडत बॅग माझ्या हातामध्ये होते आणि सावकाश असं चालत गेलो ना. इथे भोलेनाथांचं खूप छान असं सुंदर असं मंदिर आहे आणि खूप प्रसन्न वाटत होतं. आणि ते भजन वगैरे चालू होतं, पण नेमकंच खूप लेट झाला होता आम्हाला, म्हणजे 1-2 वाजलेले. त्यामुळे कसं इथे भजन वगैरे संपलं होतं आणि ते मंडळीसुद्धा इथे जेवणासाठी गेलेली होती आणि ते सुद्धा आराम करत होते. त्या टायमाला आम्ही इथे दर्शनासाठी गेलो होतो. तर <clears throat> ह्यावेळेस अलाउड नव्हतं आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं, मग बाहेरूनच दर्शन वगैरे घेतलो आणि अभिषेक वगैरे केलो.
भोलेनाथांचा. आणि त्यानंतर आरती वगैरे केली आणि नैवेद्य वगैरे दाखवलो. आणि घरूनच पुरणाचे कानोले म्हणतात आमच्याकडे, ते पुरणाचे कानोले आणि आपल्या ज्वारीच्या लाया हे नैवेद्य म्हणून अर्पण केला. त्यानंतर मग फोटोशूट वगैरे केला सर्वांनी छान असा. त्यानंतर इथे खालीसुद्धा इथे छोटंसं मंदिर आहे भोलेनाथांचं, तर इथं पण यायचं होतं मला, पण खूप पाऊस जोरात चालू होता. मग म्हटलं की चला मल्हारच्या पप्पांना घेऊन मी जाते एकटी, म्हटलं नैवेद्य वगैरे दाखवून येते, कारण सगळ्यांना बसवलं आणि मी मल्हारचे पप्पा आलो इथे नैवेद्य दाखवण्यासाठी. तर मल्हारच्या पप्पांना म्हटलं की मी लाँग व्हिडिओ करायचा आहे, तर आडवा व्हिडिओ काढा. तर बघा त्यांनी असा उभाच व्हिडिओ काढून ठेवला. त्यांना कितीही सांगितलं त्यांच्या लक्षातच नसतं, तर त्यांना जसं शूट करायचं असतं तसंच करतात ते, कितीही सांगितलं तर. त्यानंतर मग नैवेद्य वगैरे दाखवला आणि तिथंसुद्धा फोटोशूट वगैरे केला. आणि मला इथे आंब्याचा फाटा हवा होता, कारण आंब्याचे पानं हवे होते, म्हणजेच की आपल्या श्रावण पोथी चालू आहे घरामध्ये, तर मला पानं हवे होते. तर होते अगोदरचे, पण सुकल्यासारखे होते, म्हणून हे ताजे ताजे माझ्या हाताने तोडावं असे वाटले, कारण खूप झाड असं खालती होतं, हाताला पोचत होतं. मग मी पानं वगैरे घेतले आंब्याचे. आणि इथे बघा गौशाळा पण आहे आणि खूप छान असं इथे यात्रा भरलेली आहे. आम्ही काही यात्रेत काही घेतलं नाही आहे, कारण मुलं काही रडत नाहीत कधी. आमचे मल्हार कृष्ण कधीच काही मागत नाहीत बिचारे, गप्प बसतात, कधीच काही मागत नाहीत, आपण दिले तरच घेतात. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.